आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय सिरसाठ हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले असून आज सायंकाळी त्यांनी परभणी शहरातल्या रविराज पार्क भागात असलेल्या नालंदा बुद्धविहार या ठिकाणी भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी परिसरातील नागरिकांसह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी सर्वत्र मोठाले देतो 50 लाखाच्या वरच. ते यासाठी की आपले मुलं जेव्हा तिथे जातील, प्रार्थनेला जातील, रविवारी असेल, कोणत्याही वारी असेल, बुद्ध मंदिराला जातील, तर त्या टायमाला त्यांना समाधान लाभलं पाहिजे.
साहित्यकार जेव्हा लिहित असतो, तो ज्या ज्या क्षणाला व्यक्त होत असतो त्या साहित्यामध्ये शब्द आणि संवाद महत्त्वाचे असतात. निवेदन ही कथेची व कादंबरीची शक्तिस्थळं आहेत. नाटक व चित्रपटाच्या माध्यमातून साहित्यकारांचं आणि साहित्याचं स्वरूप जागतिक पटलावर उमटतं. त्यासाठी वाचन संस्कृती जपणं गरजेचं आहे. केवळ वाचनालयांनी आमचं बालपण घडविलं असल्याचं प्रतिपादन नाट्यदिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी केलं आहे. पहिलं अक्षर प्रतिष्ठान जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटन समारंभप्रसंगी ते बोलत होते. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर आसाराम लोमटे, माया लोमटे, प्रकाश होळकर, मार्तंड कुलकर्णी, श्रीधर नांदेडकर, राजेश गायकवाड, कौतिकराव ठाले पाटील, विनायकराव कोठेकर, सर्जेराव लहाने, राम निकम, डॉक्टर संजय रोडगे, मिलिंद सावंत, SM Loya, Jayaprakash Bihani, Sharad Kulkarni, Vilas Sandhikar आदींची उपस्थिती होती.
परभणी शहर आणि जिल्हाभरात थंडीची लाट उसळल्याचं दिसून येत असून सकाळच्या वेळेस बोचरी थंडी पडल्याचं दिसतं. यामुळे ग्रामीण भागामध्ये पुन्हा एकदा शेकोट्या पेटवण्यास सुरुवात झाली असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात सकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांची संख्या या थंडीमुळे चांगलीच रोडावल्याचं दिसून येत आहे. तर शहरातल्या स्टेशन रोड भागात लावण्यात आलेल्या उबदार कपड्याच्या दुकानांवर ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येते. या ठिकाणी थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक उबदार कपडे खरेदी करत आहेत. परभणी पोलीस दलाच्या शहर वाहतूक शाखेमध्ये नवीन इंटरसेप्टर वाहन दाखल झाले असून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते मुख्यालयामध्ये या इंटरसेप्टर वाहनाचं 15 नोव्हेंबर रोजी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पोलीस उपाधीक्षक अनिरुद्ध काकडे, वाहतूक पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, मोटार परिवहन विभागाचे अशोक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कुकडे आदींची उपस्थिती होती. हे नवीन इंटरसेप्टर वाहन वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर ऑनलाईन पद्धतीनं कारवाई करणार असून यामध्ये वेगाची मर्यादा ओलांडणं, नशेत वाहन चालवणं, ब्लॅक फिल्म असलेली वाहन ओळखणं आणि विना हेल्मेट चालक या दुचाकीवर स्वयंचलित पद्धतीनं ओळखणं आदींचा समावेश आहे. नगरपालिका निवडणुकांची प्रक्रिया सुरू झालेली असून आज रविवारी गंगाखेड इथं नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसच्या वतीनं उजमा माईन युनुस शेख यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. याप्रसंगी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, ज्येष्ठ नेते बाबुराव गळाकाटू, युनुस शेख, सिद्धोधन भालेराव, महबूबभाई दत्तराव भिसे, शिवाजी घोबाळे, दिगंबर यादव, लिंबाजी घोबाळे, आकाश मोठे, तरवेज आलम आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून प्रताप देशमुख यांनी आज रविवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. देशमुख यांनी जिंतूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून यापूर्वी 2.5 वर्ष काम केलेलं आहे. त्यांच्या काळात अनेक विकास कामं मार्गी लावण्यात आलेली होती. स्वच्छतेसह पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण यासारख्या अनेक गोष्टींमध्ये त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली व त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्णा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज 16 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. आजपर्यंत नगराध्यक्षपदासाठी एकूण 11 अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदासाठी आज 6 अर्ज दाखल झाले आहेत. नगरसेवक पदासाठी आजपर्यंत एकूण 44 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. पूर्णा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सोमवारपासून पूर्णा तहसील कार्यालयामध्ये निर्वाचन अधिकारी तथा तहसीलदार माधव बोथीकर यांच्या उपस्थितीत सुरू असून आज मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आज विमलबाई लक्ष्मण कदम, प्रेमा संतोष एकलारे, बारिदे सारिका जीवन, कापसे कमलबाई, मुलतानाबी शेख कादर, जोंधळे आम्रपाली केशव यांनी नगराध्यक्षपदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. परभणी जिल्हास्तरीय पहिलं अक्षर साहित्य संमेलन सेलू इथं आजपासून सुरू झाले. आज सेलू इथं ग्रंथदिंडी आणि उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक डॉक्टर आसाराम लोमटे, उद्घाटक प्रसिद्ध सिने अभिनेते चंद्रकांत कुलकर्णी, प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील, कवी प्रकाश होळकर, डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, संस्थेचे सहसचिव जयप्रकाश बिहानी, प्राचार्य शरद कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, मिलिंद सावंत, राजाराम झोडगे, कथाकार राम निकम, ओशो पाठक, बाळू बुधवंत, सुरेश हिवाळे, शरद ठाकर आदींची उपस्थिती होती. पालम तालुक्यातल्या पेठशिवणी येथील प्रगतिशील शेतकरी संभाजी शिराळे यांना महात्मा फुले कृषी विद्या प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरचा कृषीभूषण स्वर्गीय गंगाधरराव उपाख्य दादा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा कृषीभूषण स्वर्गीय दादा पवार जीवन साधना पुरस्कार जाहीर झाला आहे. महात्मा फुले कृषी प्रतिष्ठानच्या वतीनं मराठवाड्यातील कृषी संशोधन, कृषी विस्तार, कृषी शिक्षण, कृषी तंत्रज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रात कार्यरत व्यक्तींना गौरवण्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. संभाजी शिराळे यांच्या समाजोपयोगी उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन या पुरस्काराची निवड करण्यात आलेली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे द्वारा जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीनं 17 ते 19 नोव्हेंबर या कालावधीमध्ये श्री शिवाजी महाविद्यालय इथं भव्य स्वरूपामध्ये राज्यस्तरीय शालेय खो खो क्रीडा स्पर्धा 14 वर्षाखालील मुले आणि मुलींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या क्रीडा स्पर्धेत राज्यातील नागपूर, अमरावती, लातूर, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या 8 विभागातून क्रीडा स्पर्धेत व निवड चाचण्यांमध्ये सहभागी होण्यासाठी 320 खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा उद्या 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता शिवाजी महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर संपन्न होणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन होणार असून यावेळी सेवानिवृत्त सहसंचालक चंद्रकांत कांबळे, विभागीय क्रीडा उपसंचालक शेखर पाटील, प्राचार्य बाळासाहेब जाधव, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारार्थी मंगल पांडे, डॉक्टर माधव शेजूळ, शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक रणजित काकडे आदींची उपस्थिती असणार आहे.
पाथरी तालुक्यातल्या जवळा झुटा व नाथरा या ठिकाणी विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यामध्ये जवळा झुटा इथं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम, जिल्हा नियोजन समिती अंतर्गत मळुआई मंदिर परिसरातील पेवर ब्लॉक बसविणं यासह अनेक विकास कामांचं भूमिपूजन, तसंच नाथरा इथं दत्तनगर परिसरामध्ये सिमेंट रोड बांधकामाचं आणि तलाठी भवन व कब्रस्तान संरक्षण भिंतीचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी अनिलराव नखाते, दादासाहेब टेंगसे, बाळासाहेब कोल्हे, लक्ष्मण झुटे, लहुकुमार वाकणकर, संजय रणेर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारतीय संस्कृतीचं जतन करत बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी देवगिरी प्रांत अंतर्गत परभणी येथील विश्व मांगल्य बालसभेतर्फे घेण्यात आलेल्या येत असलेल्या विविध उपक्रमाचा एक भाग म्हणून बालदिनानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी दीप प्रज्वलन करून पंडित जवाहरलाल नेहरू यांना अभिवादन करण्यात आलं. यानंतर उपस्थित बालकांनी सुरेल आवाजामध्ये प्रार्थना सादर केली. तर भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा आत्मा ठरलेले व 150 वर्षाचा गौरवमय काळ पूर्ण केलेले वंदे मातरम हे गीत यावेळी सादर करण्यात आलं. यावेळी मानव विकास व कौटुंबिक अभ्यास याविषयी शिक्षण संशोधन क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव असलेल्या डॉक्टर जया बंगाळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या परभणी मेडिकल कॉलेज व RP hospital and research institute इथं प्रथम वर्ष MBBS विद्यार्थ्यांसाठी व्हाईट कोट सेरेमनीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. श्री धनेश्वरी मानव विकास मंडळाचे मार्गदर्शक तथा माजी कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला आहे. परभणी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता doctor Pramod Shinde, doctor Magar, doctor Amrut Mahajan, doctor Deglurkar, doctor Aamir Tadvi यावेळी उपस्थित होते. महाविद्यालयातील प्रशासकीय अधिकारी गुणवंत आहिरे यांनी महाविद्यालयाची आतापर्यंतची वाटचाल आणि प्राप्त यशाची सविस्तर माहिती दिली. Doctor Imran Sayyad, doctor Birajdar, doctor Madhav Kadam, doctor Kiran Sagar, doctor Damkondawar, doctor Sonal Deshpande यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. येत्या 21 नोव्हेंबर रोजी परभणी तालुक्यातल्या आमडापूर इथं श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्स या कारखान्यावर ऊस भावाची कोंडी फोडण्यासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाचं निमंत्रण माखणी, फुलकळस, खडाळा या ठिकाणी देण्यात आले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या प्रमुख उपस्थित बैठका घेऊन हे निमंत्रण देण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन किशोर ढगे यांनी केलं.
स्पर्धा खूप आहे, त्यामुळे शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांनी चांगलं दर्जेदार शिक्षण घेण्यावर अधिकाधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जो चांगलं दर्जेदार आणि सोबतच कौशल्य शिक्षण घेईल तो स्पर्धेत टिकणार आहे. त्यासाठी हरहुन्नरी बनण्याचा निर्धार करा, असं प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केलं आहे. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या शैक्षणिक सहलांतर्गत 70 विद्यार्थी आणि 9 शिक्षकांनी 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता जयपूर येथील राजभवनामध्ये राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची भेट घेतली. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी राज्यपालांचे OSD राजकुमार सगर हेही उपस्थित होते. परभणी इथं तुलसी क्रिकेट अकॅडमीच्या वतीने आयोजित परभणी लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा प्रीमियर लीग 2025 सीझन 1चं उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजक अभिजित मुंडे, विशाल बुधवंत, रामदेव ओझा, सचिन पाटील, सुमित भालेराव, नदीम इनामदार, शुभम मुंदडा, आशिष सूर्यवंशी, शैलेश लोमटे, सौरभ शिंदे, सागर गायकवाड, रुद्राक्ष बाजपाई, गौरव काळे, शेख शादुल, अमित जोगदंड आदींची उपस्थिती होती. विद्युत वाहिनी तारांमध्ये अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे 15 एकर क्षेत्रावरील ऊस जळून खाक झाल्याची घटना पाथरी तालुक्यातल्या पाथरगव्हाण बुद्रुक शिवारामध्ये 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 10च्या सुमाराला घडली. या आगीमध्ये भारत गणेश गाडगे यांचा 2 एकर, रामेश्वर भानुदास वरखडे यांचा 2 एकर 10 गुंठे, तर ज्ञानेश्वर वरखडे यांचा 2.5 एकर, सखाराम घाडगे यांचा 1 एकर, सुभाष घाडगे यांचा 3 एकर 20 गुंठे व बालासाहेब श्रीमंत घाडगे यांचा 2 एकर ऊस जळून खाक झाला आहे. आगीच्या या घटनेमध्ये शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.